ते बँकेच्या प्रोसेसप्रमाणे त्यांनी नोटीस दिलेली आहे आणि त्याच्यातून उद्या बँकेच्या दृष्टीनं उद्या आपली कोर्टामध्ये तारीख आहे आणि त्याप्रमाणे उद्या न्यायालयामध्ये आम्ही हे सगळ्या गोष्टी समोर आणणार आहोत आणि बँकेने देखील त्यामध्ये आम्हाला सहकार्य करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतील आणि ही प्रोसेस त्या ठिकाणी उद्या कोर्टाच्या आदेशाने थांबेल अशी मला खात्री वाटते.
आपण कार्यकर्त्यांच्या चर्चा करताय, काय कशासाठी ती चर्चा?
चर्चा म्हणजे माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब यांची भेट मी सोलापूर येथे घेतली होती. मग त्यानंतर त्यांनी आम्हाला सहकार्य करतो आणि मग आम्ही त्यांना सहकार्य करण्याची जी भूमिका घेतो आहे ती सगळ्यांशी भेटून त्यांना विश्वासात घेऊन हे सहकार्य कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे आणि त्यामध्ये सगळ्यांनी एकसंघ राहिलं पाहिजे, पार्टी त्या ठिकाणी कुठेही दुभागली नाही पाहिजे, यासाठी सगळ्याला विश्वासात घेऊन बोलतो आहे आम्ही.
माढा आणि सोलापूरमध्ये भाजपच्या उमेदवारासाठी आपला पाठिंबा असणार आहे.
हो, त्यांच्याशी चर्चा करतो आहे सगळ्यांना एकत्र करून त्यांना सगळ्याला. आजपर्यंत आम्ही एका बाजूचं काम केलं होतं, आता अपोजिट बाजूचं काम करायचं आहे, तर त्या सगळ्याला विश्वासात घेतलं पाहिजे आणि त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी आम्ही चर्चा करतो.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.